आज बैलपोळ्यानिमित्त मी बनवणार आहे पुरणपोळी कटाची आमटी. त्यासाठी मी एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ डाळ धुवून झाल्यानंतर कढईमध्ये एक वाटी डाळ घालून ती शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत मी वाटणाचं साहित्य घेत आहे. एक मोठा कांदा आणि ओल्या नारळाचे 2 तुकडे मी भाजून घेत आहे. तोपर्यंत थोडासा लसूण आणि ओलं खोबरं जाडसर कुटून घेतलेलं आहे, ते एका साईडला ठेवलं. नंतर मी शिजलेली थोडीशी डाळ, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि छान लालसर भाजलेले गहू मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहे. गव्हामुळे छान टेस्ट येते कटाच्या आमटीसाठी, त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा गहू घालून एकदा ही कटाची आमटी. गहू छान भाजल्यानंतर मी जारमध्ये ॲड केले. भाजलेला कांदाही त्याच्यामध्ये ॲड करून थोडंसं मीठ घालून ते मिक्सचर बारीक करून घेतलं. थोडंसं पाणी घालून घ्यावं. जे वाटण आपण बारीक केलेलं आहे ते साईडला ठेवून याच्यातलं येळवणी बाजूला काढून घेत आहे. नंतर तेलामध्ये थोडासा कढीपत्ता आणि आपण सेपरेट जे ओबडधोबड कुटलेलं खोबरं आणि लसूण आहे ते याच्यामध्ये छान लालसर होईस तोपर्यंत परतून घ्यावे. ओबडधोबड कुटल्यामुळे ते दाताखाली आल्यानंतर त्याची टेस्ट छान लागते आणि ओल्या नारळाची आमटी खरंच खूप टेस्टी लागते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे आपण मिक्सर ग्राइंडरला बारीक केलेलं वाटण होतं ते त्याच्यामध्ये परतून घेत आहे. नंतर तुम्हाला जसं तिखट लागतं त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला टाकून घ्या. मी इथे 2 चमचे टाकलेला आहे आणि ते छान मिक्स करत आहे. तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. नंतर जे आपण येळवणी काढलेलं आहे ते त्याच्यामध्ये ओतून मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर मी त्याच्यासोबत थोडीशी डाळसुद्धा त्यात टाकलेली आहे अख्खी. थोडीशी डाळ अख्खी असली तर अजून टेस्ट छान वाटते खाण्यासाठी, त्यामुळे मी टाकलेली आहे. तुम्हाला नसेल तशी आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. एक छान उकळी घेतली त्याची काढून.
तुम्हाला आमटीचा थिकनेस कसा आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. जर पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही गरम पाणी करूनच त्यामध्ये ॲड करावे, नाहीतर आमटीची टेस्ट बिघडते. पहा आमटी किती छान दिसत आहे ते. अशा प्रकारे आपली कटाची आमटी तयार आहे. त्यानंतर मी गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एका वाटीमध्ये ते सर्व करत आहे. कशी वाटली कटाच्या आमटीची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. फर्स्ट टाईमच जर व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या व्हिडिओला नक्की subscribe करा, लाईक, कॉमेंट, शेअर करा. आणि अशा प्रकारे कटाची आमटी नक्की ट्राय करा. कटाची आमटी बनवून झालेलीच आहे, तर चला आपण वळूया पुढच्या प्रोसेसकडे, कारण आपल्याला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे. दिसते ना आमटी छान? करा मग लाईक. तोपर्यंत मी इथे 2 कप गव्हाचं पीठ मीठ टाकून छान मळून घेत आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी अर्धा तास ते झाकून भिजत ठेवलेलं होतं. तोपर्यंत मी इथे तांदळाचे पापड आणि थोडेसे भजे तळून घेणार आहे. भज्यासाठी मी एक उभा कांदा चिरला, त्यामध्ये तिखट, लाल मिरची पावडर, जिरी, ओवा, कोथिंबीर, हळद एवढंच टाकलेलं आहे आणि क्रिस्पी अशी खेकडा भजी तयार केलेली आहेत. ह्या तांदळाच्या पापड्या घरी बनवलेल्या आहेत. तांदळाच्या पापड्या तळून झाल्या, त्यानंतर मी भजी तळून घेत आहे.
खेकडा भजी बनवत असताना त्यामध्ये पाणी बिलकुल ॲड करायचं नाही. कांदा बारीक चिरल्यानंतर त्यात मीठ टाकल्यानंतर त्याला ॲटोमॅटिकली पाणी सुटतं. त्याच्यामध्येच बेसन हळूहळू मिक्स करायचं, त्याच्यामुळे भजी एकदम क्रिस्पी आणि क्रंची होतात. भज्याची रेसिपी मी पुन्हा अपलोड करेल सेपरेटली. आत्ता खूप गडबड होती त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही. त्यानंतर मी इथे आमटीसोबत खाण्यासाठी थोडासा भात बनवत आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. नंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल आणि जिरी टाकून ते छान तडतडून घेतलं आणि धुतलेला तांदूळ त्यामध्ये ॲड केला. चवीपुरतं थोडंसं मीठ आणि पाणी टाकून शिजवून घेतला. त्यानंतर आता आपण करूया पुरण. पुरणासाठी पहा डाळ एकदम छान मऊसूत शिजलेली आहे. त्यामध्ये मी थोडासा बारीक चिरलेला गूळ ॲड करून ते छान परतून घेतलेलं आहे. परतत असताना गूळ मेल्ट होतो. जोपर्यंत ते घट्टसर मिश्रण होत नाही तोपर्यंत आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडीशी इलायची आणि जायफळ बारीक करून टाकलेलं आहे. लास्टला हे अशा प्रकारे दिसत आहे. थंड झाल्यानंतर मी ते मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पुरण बारीक करून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन मी पीठ पुन्हा एकदा छान मळून घेतलं. छोटे छोटे उंडे करून त्यामध्ये वाटीचा आकार त्या गोळ्याला देऊन घेतला आणि नंतर त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने पुरण ॲड केलं. एका हातात मोबाईल असल्यामुळे मला ते कसं पॅक केलं ते तुम्हाला दाखवता आलं नाही. मोदकाप्रमाणे आपण ते पॅक करून घ्यायचं. पूर्ण पोळी लाटून झाली. नंतर तव्यावरती मी तेला दोन्ही साईडनी छान भाजून घेत आहे. नंतर घरचं तूप घालून ते छान दोन्ही साईडनी तूप लावून भाजून घेणार आहे. तूप एकाच जागी जरा जास्त पडलं त्याच्यामुळे ते खालून पण पसरलं. अशाच प्रकारे बाकीच्याही पोळ्या आपण बनवून घेणार आहोत. छान पोळी भाजून घ्यायची कडेने, नंतर आपण ते काढून घेणार आहोत. नंतर दुसरीही पोळी मी त्याच प्रकारे केली.
तिलाही दोन्ही साईडने छान भाजून घेतलं. प्रत्येक उंड्यात मी याच प्रकारे पुरण भरलेलं आहे. तुम्ही हातानेही भरू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटतं तसं. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता, पण पुरणपोळी तुपाची छान लागते. पोळी पहा किती छान टम फुगलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही सर्व पोळ्या बनवून घ्याव्या. पुरणपोळी कोणाकोणाला आवडते त्यांनी नक्की कॉमेंट करून सांगावे. छान दिसते ना पुरणपोळी, एकदम छान फुललेली. नक्की ट्राय करा आमची ही रेसिपी. अशाच प्रकारे मी बाकीच्याही पुरणपोळ्या भाजून घेतल्या. पुरणपोळी लाटताना मला व्हिडिओ काढता येत नाही, कारण एका हातात माझा मोबाईल असतो, त्याला स्टँड वगैरे काहीच नाही आहे सध्या माझ्याकडे. सो त्याच्यामुळे मी अगोदर लाटून घेतलं आणि फक्त भाजतानाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवले. सर्व पुरणपोळ्या खूप छान फुगत होत्या आणि सगळीकडे त्याचं पुरण पसरलेलं होतं. असं नाही की एका साईडला होतं आणि एका साईडला नाही. लास्टपर्यंत पहा, तुम्हाला मी एक पुरणपोळी ओपन करून दाखवते. अशा प्रकारे सर्व पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तुमच्या इकडे बैलपोळा कधी असतो? आमच्या इकडे श्रावणी बैलपोळा असतो. काही भागामध्ये भाद्रपद महिन्यात असतो बैलपोळा. पुरणपोळी पहा हळूहळू छान फुलत चाललेली आहे.
पहा, ओपन केल्यानंतर पुरणपोळीतलं पुरण अगदी कडेपर्यंत पोचलेलं होतं. असं नाही की कुठे आहे कुठे नाही. खूप छान पुरणपोळी झाली होती. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आमची या पद्धतीने पुरणपोळी. त्यानंतर मी देवासाठी ताट बनवलेलं होतं. पुरणपोळी, दूध आणि तूप, कटाची आमटी, भात, तांदळाचे पापड आणि भजे. कशी वाटली आमची रेसिपी हे नक्की आम्हाला सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. भरभरून सपोर्ट करा, subscribe करा, लाईक करा. Thank you for watching this video.